तर इथे सकाळच्या 10-11च्या टायमिंगला मी घरातली सगळी कामं आवरून निघाले होते काही गोष्टी खरेदी करायला. तर इथे काय हार्ट शेपचे बलून घेतले रेड आणि व्हाईट आणि इथे टू सायडेड टेप घेतला आणि इथे केळीच्या पानाचा जो आकार असतो ना तसंच प्लेट घेतल्या. आता ही जी सगळी खरेदी आहे त्याच्यावरून अंदाज तुम्ही लावू शकता की कशासाठी हे चालवलेलं आहे. अजून एक पुढे छोटीशी खरेदी केलेली आहे. इथे सहज फिरता फिरता मला ह्या प्लेटा दिसल्या ज्या की मी घेतलेल्या आहेत. आणि हे मला दिसलं पण हे एवढं काही आवडलं नाही, कारण माझ्याकडे आधीच ऑलरेडी एक आहे. गेल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल. तिथून आम्ही बेकरीमध्ये गेलो, ह्या काही गोष्टी घेतल्या, त्या नीट पॅक करून घेतल्या आणि शेवटला एक पेस्ट्री घेतली. हो, पेस्ट्रीज घेतली, तीसुद्धा पॅक करून घेतली. तर इथे माझी टिकली जरा वाकडी झाली होती, ती सरळ केली आणि मग बेकरीमधून ज्या काही गोष्टी घेतलेल्या आहेत त्या पॅक करून घरी निघालो. तर बापलेकांची इथे मस्ती चालूच होती. तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगत जा आणि आवडतील तर लाईक करत जा किंवा काही सजेशन द्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगत जा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे त्यांनी पेस्ट्री अशी काही पॅकिंग करून दिली होती. पेस्ट्रीच्या साईजचा बॉक्स अवेलेबल नव्हता त्याच्यामुळे. तर ही खरेदी कशासाठी होती गेस कर, पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की कळेल. बाय.